सय्यद पिंपरी येथील सात सय्यद बाबा यांचा संदल गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतोय. नाशिक तालुक्यातील सय्यद पिंपरी येथे सात सय्यद बाबा यांची यात्रा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सुरू होत असते. तीन दिवस ही यात्रा चालते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणायचं झालं तर येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. कारण हिंदू समाज बांधव यात्रेच्या दिवशी दिवसा कावड काढतात तर रात्री घोड्याची मिरवणूक काढतात. पूर्ण गावातून वाजत गाजत बारा वाजेपर्यंत मिरवतात. बारा वाजेनंतर सय्यद पिंपरी येथील मुस्लिम बांधव बाबांची चादर घेऊन संदल काढतात. वाजत गाजत संदल गावातून मिरवतात आणि रात्री तीन वाजेला संदल चढवतात. या यात्रेनिमित्त जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातून अनेक भागातून नागरिक येत असतात. अमावस्येच्या दिवशी येथे मलिद्याचा प्रसादही वाटला जातो.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सप्तसिद्ध महाराज यांची यात्रा भरते. ही काही शेकडो वर्षापूर्वी यात्रेची परंपरा सुरू झाली असून तीन विभागात तीन घोडे राहतात, त्यांची मिरवणूक होते. मिरवणूक बारा वाजेपर्यंत चालते, त्यानंतर संध्याचा कार्यक्रम होतो आणि दुसऱ्या दिवशी लोटांगण घालीत लोक नवस फेडण्यासाठी येतात. आणि ह्या यात्रेला आजपर्यंत कुठलंही गालबोट लागलेलं नाही. हे नवनाथाचं जागृत देवस्थान असून आजही याच्यावर गरुड असल, कासव असल, नागाचे चित्र असल, हे स्पष्ट असून आणि हे ग्रामपंचायतच्या ताब्यात एकोणीसशे सत्याऐंशी साली प्रांत साहेबांनी आम-, आमच्या बाजूला निकाल दिलेला असून तेव्हापासून ग्रामपंचायत हे काम करत आले आणि आजपर्यंत आजही आम्ही ग्रामपंचायतीमार्फत ही देवस्थानाची सुधारणा केली. दोन हजार एकवीस साली नाशिक जिल्हा न्यायालयानं आपल्या बाजूने निकाल दिला, त्या निकालाच्या आधारे आम्ही याची सुधारणा करीत आलो आणि यापुढे असंच करीत राहू. एवढं बोलतो आणि थांबतो.
सिद्धेश्वर महाराज या ग्रामदैवताची यात्रा पाडव्याच्या दुसऱ्या पाडव्याच्या दिवशीपासून सुरुवात होते. आज पाडव्याच्या दिवशी गावसभा झालेली आहे. गावसभेमध्ये अनेक चांगले निर्णय घेतले जातात. यापूर्वीही आम्ही या गावसभेमध्ये वरातबंदी असेल, अनिष्ट चालीरीती ज्या असतील, फेटे असतील, नवरदेवाच्या जास्त वेळ चालणाऱ्या मिरवणूक असेल, या सगळ्या या मीटिंगवरती बंद केलेल्या आहे. आज गावात तीन विभागांच्या घोड्यांचे लिलाव झालेले आहे. उद्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे सुरुवातीला कावडीची मिरवणूक होणार आहे. इथं सप्तसिद्धेश्वर महाराजांची महापूजा त्या ठिकाणी होणार आहे. साधारण पाच ते सात वाजेपर्यंत ही पूजा चालती. त्याच्यानंतर तिन्ही विभागाच्या घोड्यांचा मिरवणूक चालती. मिरवणूक झाल्यानंतर संदल दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा कार्यक्रम, नवस फेडण्याचा कार्यक्रम हे या ठिकाणी होत आहे. त्याच्यानंतर बैलगाडा शर्यत आहे ही अ, यात्रा कमिटी ठरवेल त्या दिवशी बै बैलगाडा शर्यतसुद्धा होईल. या ठिकाणी अनेक चांगल्या परंपरा गावाच्या वतीने केलेल्या आहे. मली अ, अमावस्या आपली जी असती, अमावस्याच्या दिवशी इतर ठिकाणी काय चालतं, परंतु आमच्या गावामध्ये अ, गुळ मलिदाचा नैवेद्य केला जातो. त्या ठिकाणी या देवस्थानाच्या ठिकाणी पूजा केली जाते आणि महाप्रसादाचा या ठिकाणी वाटप केलं जातं. अनेक चांगल्या परंपरा आमच्या गावाने ह्या समाजासमोर, जिल्ह्यासमोर ठेवलेल्या आहे आणि यावर्षीही त्याच पद्धतीने यात्रेचं स्वरूप असेल.
Bureau report, Nashik Majha news, Nashik.